जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कोंडावळ गाव शिवाराच्या एका शेतकऱ्याच्या शेत शेतामधील कुडाच्या शेडमध्ये विनापरवाना युरिया साठा आढळून आला असून, त्याच्या विरोधात नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाचे जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक स्वप्निल अरुणराव शेळके यांनी सारंगखेडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून, यातील आरोपी मोहन अर्जुन माळी राहणार शिरपूर जिल्हा धुळे, तसेच रवींद्र वामन निकुम राहणार वडाळी तालुका शहादा व श्रीपाद दुकानाचे मालक शिरपूर यांच्याकडे विनापरवाना युरिया डीएफ साठा आढळून आला असून, सुमारे एक लक्ष आठ हजार सातशे चाळीस रुपये किमतीचे एकूण एकशे बेचाळीस बकेट असे टाटा मोटर्स असे नाव लिहिलेले वीस लिटर क्षमतेचे बनावट डीएफ युरियाने भरलेल्या सीलबंद बकेटवर त्यातील छापील किंमत एक हजार तीनशे वीस रुपये, त्याचप्रमाणे तीन हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचे एकूण तीन बकेट भारत बेन्झ असे नाव लिहिलेले वीस लिटर क्षमतेच्या बनावट डीएफ युरियाने भरलेले सीलबंद बकेट त्यावर छापील किंमत एक हजार दोनशे साठ रुपये, साठ हजार रुपये किमतीचे तीनशे bucket Tata Motors, Bharat Benz, Eicher असे नाव लिहिलेले सुमारे तीनशे ठिकाणा बकेट्स प्रति बकेट दोनशे रुपये, चार हजार पाचशे बावीस रुपये किमतीचे एकूण सतरा गोण्या भारतीय जन युरिया रॅक परियोजना नावाचे अनुदानित युरिया भरलेल्या पिवळ्या रंगाच्या गोण्या प्रतिगोणी दोनशे सहासष्ट रुपये, सातशे तीस रुपये किमतीचे एकूण त्र्याहत्तर गोण्या भारतीय जन युरिया रॅक परियोजना नावाचे अनुदानित युरियाच्या रिकाम्या पिवळ्या रंगाच्या गोण्या प्रतिनग दहा रुपये, एक लक्ष ऐंशी हजार रुपये किमतीचे पांढऱ्या रंगाच्या चार टाकीमध्ये बनावट डीएफ युरिया फिल्टर द्रव पदार्थ अंदाजे तीन हजार लिटर जागीच नष्ट करण्यात आले असून, प्रति अंदाजे साठ रुपये प्रति लिटर, पन्नास हजार रुपये किमतीचे पांढऱ्या रंगाच्या तीन टाक्यांमध्ये बनावट डीएफ युरिया मिश्रण पदार्थ अंदाजे पंचवीसशे लिटर जागेत नष्ट करण्यात आले आहे. प्रति अंदाजे वीस रुपये प्रति लिटर, बारा हजार रुपये किमतीचे पांढऱ्या रंगाच्या चार मोकळ्या टाक्या बनावट बीएफ युरिया तयार करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या पाच हजार रुपये किमतीचे बनावट डीएफ तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे फिल्टर मशीन त्याला अर्धा एचपी क्षमतेची इलेक्ट्रिक मोटर जोडलेली, दोन हजार रुपये किमतीचे बनावट बीएफ युरिया मिश्रण तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे ग्राइंडर मशीन एकूण पाच लक्ष पाच हजार सातशे बेचाळीस रुपये. यातील आरोपी यांनी शेतीसाठी वापरात येणाऱ्या अनुदानित युरिया याचा गैरवापर करून वाहनांमध्ये वापरण्यात येणाऱ्या डीएफ युरिया हा फिल्टरचा वापर करून बनावट डीएफ युरिया अवैधरित्या विनापरवाना तयार करून लोकांची फसवणूक करण्याच्या उद्देशाने शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या युरिया बनावट डीएफ युरिया तयार करून टाटा मोटर्स असे लिहिलेले बकेटमध्ये भरून वाहनांमध्ये वापर करण्यासाठी विक्रीच्या उद्देशाने साठा करताना मिळवून आला, म्हणून आरोपी मोहन अर्जुन माळी रवींद्र वामन निकम व श्रीपाद दुकानाचे मालक यांच्या विरोधात सारंगखेडा पोलीस ठाण्यात जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाचे जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक स्वप्नील शेळके यांनी फिर्याद दाखल केली असून, त्यांच्या विरोधात दोनशे चार छेद दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे सोळा, तीनशे अठरा, चार तीन पाच सह रासायनिक खते नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम दोन के के ई ई सात, चौदा, एकोणीस सी आय पंचवीस एक दोन तीन तीन पाच एक दोन सह अत्यावश्यक अधिनियम एकोणीसशे पंचावन्न कलम तीन, सात, नऊ, दहा, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशीचे कलम सदतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून, पुढील गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बार्रे करीत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.